मातंग साहित्य परिषद पुणेतर्फे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त टिळक, आगरकर, अण्णाभाऊ साठे यांच्या भूमिकांची बेरीज या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. राष्ट्रीय भटक्या विमुक्त जाती आयोगाचे माजी अध्यक्ष पद्मश्री दादा इदाते, ज्येष्ठ पत्रकार सम्राट फडणीस, रानडे इन्स्टिट्यूटचे प्रमुख डॉक्टर संजय तांबट यांचा सहभाग होता. अध्यक्षस्थानी विवेकवादी विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस होते. मातंग साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर धनंजय भिसे व्यासपीठावर उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर धनंजय भिसे यांनी अभिजन बहुजन हा भेद उमटवून समाजाला पुढे नेण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे सूत्रसंचालन प्राध्यापक मोहन शिंदे यांनी केले, तर दादाभाऊ आल्हाट यांनी आभार मानले. यावेळी कार्यक्रमाला आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे वंशज पैलवान केतन अशोक साळवे, नितेश गद्रे, डॉक्टर संदीप सांगळे, डॉक्टर संतोष रोडे, प्राध्यापक रत्नदीप कांबळे, अशोक लोखंडे, मारुती वाडेकर, अथर्व इदाते, नंदा साळवे, सचिन साठे, सुहास देशपांडे, श्रीनिवास राहळकर, भास्कर केळकर, अनिल भस्मे, डॉक्टर विनायक पवार, विनोद सूर्यवंशी, विनोद आष्टूर, डॉक्टर जयवंत अवघडे, राजेश राजगे, भास्कर नेटके, प्रसाद खंडागळे, संपत जाधव, विजय भिसे, उज्ज्वला हातागळे, मारुती पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते.